नमस्कार, आज आपण तीन व्यायाम प्रकार बघणार आहोत जे तुमचा कार्डिओवॅस्क्युलर एन्ड्युरन्स म्हणजे स्टॅमिना वाढवायला मदत करेल. तुम्ही डे टू डे लाईफमध्ये जे तुमचे व्यायाम करत असता त्याच्यात हे तीन व्यायाम प्रकार ॲड करा आणि आम्हाला नक्की सांगा की ह्याचा उपयोग झाला का. व्यायाम क्रमांक एक, पावलं आपण धावतोय असं इमॅजिन करून पावलं वर खाली जमिनीला टॅप करायची. तीस सेकंद हे कंटिन्युअस करायचं, जेवढं फास्ट करू शकाल तेवढं फास्ट करायचं. तीस सेकंद झाली की रेस्ट. ह्याचे आपण तीन सेट करू शकतो, तीस सेकंदाचे तीन सेट. व्यायाम क्रमांक दोन, हे आपण उभं राहून जम्पिंग जॅक्स नावाचा एक एक्सरसाइज करतो, त्याचं हे मॉडिफाईड व्हर्जन आहे. पाय असे करायचे, पाय स्प्लिट अँड जॉईन, आणि त्याचबरोबर हात वर आणि खाली. ह्याचे आपण दहा रेपिटेशन्स करू शकतो. व्यायाम क्रमांक तीन, पाय एका बाजूला जाईल तसेच हात दुसऱ्या बाजूला जातील. रिलॅक्स आणि अपोजिट साईड रिलॅक्स. हाताकडे बघत राहा, वर बघायचं अँड डाऊन, वर बघायचं and down, up down up down. तुम्हाला जसजसा कॉन्फिडन्स वाढत जाईल तसा तुम्ही स्पीड वाढवू शकता. ह्याच्याने तुमचं कार्डिओवॅस्क्युलर एन्ड्युरन्स म्हणजे स्टॅमिना चॅलेंज होईल. हे पण तीस सेकंद करायचं, तीस सेकंदाचे तीन सेट. हे व्यायाम प्रकार तुम्ही उद्यापासनं एक दिवस आड प्रॅक्टिस करा. रोज करण्याची गरज नाही, एक दिवस आड केलं तरी तुम्हाला ह्याचा उपयोग जाणवायला लागेल. ह्याचा तुम्हाला उपयोग होतोय का आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, मित्रमंडळींशी शेअर करा आणि मला नक्की फॉलो करा. धन्यवाद.